हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे मेगा भरतीच्या विविध जाहिराती आरोग्य विभागातील येत असताना सर्वात मोठी आरोग्य विभागातील मेगा भरतीची जाहिरात या ठिकाणी आलेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक, दिनांक 21/2/2019 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी सविस्तर माहिती पाहूया. प्रति माननीय आयुक्त तथा संचालक आरोग्य सेवा संचालनालय मुंबई. विषय आरोग्य विभागातील गट क संवर्गातील रिक्त पदे महाभरती प्रक्रिया 2018 करिता जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत. संदर्भ आपले पत्र क्रमांक 6 अ कक्ष 5 ते 2 पदभरती 2018 882/19 दिनांक 20/2/2019. आरोग्य विभागातील गट क संवर्गातील रिक्त पदे महाभरती प्रक्रिया 2018 करिता जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी मसुदा तयार करून सादर करण्याबाबत या कार्यालयास कळविण्यात आले आहे. त्या अनुषंगाने अधिपरिचारिका संवर्गातील अकोला मंडळातून आंतरमंडळ बदलीने या मंडळात या ठिकाणी श्रीयुत अमरजित बाळासाहेब पवार प्रवर्ग खुला व समाधान भिका मासुळे प्रवर्ग भजक यांची नाशिक मंडळात आंतरमंडळाने पदस्थापना देण्यात आलेली आहे. त्यामुळे खाजगी 50% परिचर्या महिला महाविद्यालयातून पूर्वीच्या व्हॅकन्सी मॅट्रिक्समध्ये 177 पदे दाखवण्यात आलेली होती, तरी ती उपरोक्त दोन अधिपरिचारिका यांना सामावून घेण्यासाठी महिला 30% समांतर आरक्षणातून एक व माजी सैनिक 15% समांतर आरक्षणामधून एक अशी दोन पदे कमी करण्यात येऊन आज रोजी एकूण 175 पदे दर्शवण्यात आलेली आहेत. तसेच आपल्या कार्यालयाकडून प्राप्त व्हॅकन्सी मॅट्रिक्समध्ये वीजतंत्री पदाचा समावेश नाही. या कार्यालयाने वीजतंत्री दोन रिक्त पदांचा जाहिरातीत समावेश केलेला आहे. प्रमाणपत्र प्रमाणित करण्यात येते की सोबत जोडलेल्या किंवा जोडण्यात आलेल्या 1 ते 25 गट क संवर्गातील पदभरती जाहिरात 2018 संदर्भातील सादर केलेली व्हॅकन्सी मॅट्रिक्स दिलेल्या जाहिरातीमुळे नमुन्यामध्ये बरोबर व अचूक असल्याबाबतची खात्री करण्यात येत आहे. पाहूया, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदा भरण्याबाबतची जाहिरात महाभरती 2018. उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदर जाहिरात शासनाचे arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती सुद्धा उपलब्ध आहे. पदांचे नाव आणि रिक्त पदांची संख्या पाहूया. गृहिणी वस्त्रपाल 2 पदं रिक्त आहेत. भांडारणी वस्त्रपाल 6 पदं रिक्त आहेत. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 22%, सॉरी 70%साठी 22 पदं रिक्त आहेत. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 30%साठी 10 पदं, प्रयोगशाळा सहाय्यक 12, क्षकिरण वैज्ञानिक अधिकारी 1, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी 70% 8, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी 3, औषध निर्माण अधिकारी 30, आहार तज्ज्ञ 5, ECG तंत्रज्ञ 3, दंतयांत्रिकी 4, डायलिसिस तंत्रज्ञ 4, अधिपरिचारिका शासकीय 50% 166, अधिपरिचारिका खाजगी 50% 175, दूरध्वनी चालक 10, वाहन चालक 19, शिंपी 2, नळ कारागीर 3, सुतार 3, अभिलेखापाल 7, कनिष्ठ लिपिक 4, दंत आरोग्य 1, वरिष्ठ लिपिक 14, वीज तंत्री 2 अशी तब्बल 516 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण 516 पदं या ठिकाणी आहेत. अर्जाचे व परीक्षेचे वेळापत्रक दिनांक 24/2/2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात होईल. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक असेल 10 मार्च 2019 रात्री 12 वाजेपर्यंत. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक महापरीक्षा पोर्टलवर स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार आहे. सविस्तर जाहिरात ही www.mahapariksha.gov.in व शासनाचे arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. वरील पदांची सामाजिक व समांतर आरक्षण निहाय पदांची माहिती, शैक्षणिक अर्हता व अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबत माहिती www.mahapariksha.gov.in व arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळ दिनांक 24/2/2019 रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 10/3/2019 रात्री 11:59 वाजेपर्यंत कार्यरत राहील. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सविस्तर जाहिरातीत दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून अर्ज सादर करावेत. ठिकाण आहे नाशिक, दिनांक 21/2/2019 रोजीची ही जाहिरात आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी गट क संवर्गातील सरळ सेवेने पदे भरण्याबाबतची जाहिरात आहे आणि त्यामध्ये सामाजिक व समांतर आरक्षण निहायसुद्धा या ठिकाणी जाहिरात दिलेली आहे. गृहवस्त्रपाल यासाठी दिलेले, तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. त्याच पद्धतीने भांडारणी वस्त्रपाल यासाठी, त्यानंतर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी एकूण 22 पद आहेत. त्याच पद्धतीनं इथं 10 पद आहेत प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी. त्याचनंतर पुढचं आहे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी. त्यानंतर पुढचं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक, यासाठी 12 पदं आहेत रिक्त. क्ष-किरण वैज्ञानिक अधिकारी यासाठी 1 पद आहे. रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी एकूण 8 पदं आहेत. अशा पद्धतीने ही तुम्ही जाहिरात सविस्तररित्या पाहू शकता किंवा डाउनलोडसुद्धा करू शकता. अगोदर पदसंख्या सांगितलेलीच आहे मी. व्हिडिओ खूप मोठी होत असल्याने सामाजिक आणि समांतर आरक्षणाची पदसंख्या या ठिकाणी सांगणं शक्य नाही आहे, हे समजून घ्या मित्रांनो. तुम्हाला काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका. त्याच पद्धतीने व्हिडिओसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे मी, या लिंकवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा 22 प्रकारची पदं या ठिकाणी दिलेली आहेत. उपरोक्त दर्शवलेल्या पदसंख्येमध्ये वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. स्पर्धात्मक परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे, अंशतः बदल करणे, पदांच्या एकूण संख्येमध्ये बदल करण्याचे अधिकार आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांना राहतील. याबाबत कोणताही दावा करता येणार नाही. उक्त संवर्गातील रिक्त पदांमध्ये आंतरमंडळ बदली, पदांचा आढावा, त्याच पद्धतीने आंतरमंडळ समायोजन इत्यादी कारणामुळे पदसंख्येत व आरक्षणात बदल होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची माहिती आहे. शैक्षणिक अर्हता आणि अनुभव याबाबत एक मी स्वतंत्र व्हिडिओ लवकरच या ठिकाणी अपलोड करणार आहे. एकूण या ठिकाणी 25 प्रकारची जी पदं आहेत या 25 प्रकारच्या पदांसाठी ही शैक्षणिक अर्हता आणि अनुभव याचा एक स्वतंत्र व्हिडिओ लवकरच मी अपलोड करणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र आहात याची माहिती सविस्तररित्या घेऊ शकता. या ठिकाणी या पदांसाठी या ठिकाणी पात्रता आणि शैक्षणिक अर्हतासुद्धा दिलेली आहे. किमान आणि कमाल वयोमर्यादा पाहूया. किमान वयोमर्यादा 18 वर्ष पूर्ण, कमाल 38 वर्ष. मागासवर्गीय उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा 43 वर्ष राहील. अगोदरच शासन सेवेत असणाऱ्यांना नामनिर्देशनाने नियुक्तीसाठी ज्या पदांकरता काही वर्षाचा अनुभव आहे असा अनुभवसुद्धा गृहीत धरला जाणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. मराठी आणि हिंदी भाषेच्या परीक्षासुद्धा उत्तीर्ण म्हणजे 10वीला उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. लेखी परीक्षा, व्यावसायिक चाचणी परीक्षा खुला प्रवर्ग 500 रुपये, राखीव प्रवर्ग 300 रुपये एवढं शुल्क या ठिकाणी असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळाला लॉग इन करावं लागणार आहे. त्यावरती सविस्तर सूचना तुम्हाला प्राप्त होतील. त्या सविस्तर सूचनांचं अवलोकन करून या ठिकाणी अर्ज सादर करायला विसरू नका. त्यानंतर या पदसंख्येबाबतीत किंवा पदांच्या बाबतीत काही सूचना आहेत. परीक्षेचं स्वरूप पाहूया. गट क पदांकरता 200 गुणांची संगणकीकृत पद्धतीने परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नात जास्तीत जास्त 2 गुण ठेवण्यात येतील. वरिष्ठ लिपिक व कनिष्ठ लिपिक या पदांसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नांकरता प्रत्येकी 50 गुण याप्रमाणे 200 गुणांची प्रश्नपत्रिका राहील. तांत्रिक संवर्गातील पदाकरता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रत्येकी 30 गुण याप्रमाणे 120 गुणांची व 80 गुण विषयाधारित प्रश्न असे एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात येणार आहे. वाहन चालक या पदाकरता लेखी परीक्षा 200 गुणांची व व्यावसायिक चाचणी 40 गुणांची घेण्यात येणार आहे. गट क संवर्गातील पदाकरता परीक्षेचा कालावधी 2 तास असणार आहे. विभागांतर्गत क्षेत्रीय कार्यालयामधून एका संवर्गाची परीक्षा ही संपूर्ण महाराष्ट्रातून एकाच वेळी होणार असल्याने उमेदवारांनी कोणत्या कार्यालयाकरता अर्ज करावा ही उमेदवाराची निवड राहील. निवड पद्धती लेखी परीक्षेच्या मिळालेल्या गुणांच्या आधारे गुणानुक्रमही करण्यात येईल.
उमेदवारांनी परीक्षेच्या एकूण गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. अशाच उमेदवारांना निवडसूची बनवताना पात्र ठरवण्यात येणार आहे. सर्वसाधारण अटीसुद्धा या ठिकाणी जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत, त्याही ज्या अटी तुम्ही या ठिकाणी सविस्तररित्या वाचू शकता. या ठिकाणी प्रमाणपत्र कोणते आवश्यक आहेत यासुद्धा बाबी या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत. अशा प्रकारे ही नाशिक आरोग्य सेवा मंडळाकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून तब्बल 516 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंतची आरोग्य खात्यातील सर्वात मोठी, सार्वजनिक आरोग्य विभागातील सर्वात मोठी ही जाहिरात असून जाहिरात क्रमांक 6 आपल्या चॅनलवरती ही जाहिरात त्वरित तुम्हाला माहिती देण्याचं मी काम या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. आता यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागात जी विविध पदं आहेत या विविध पदांची पात्रता नेमकी काय आहे याबाबत एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येत आहे. या सर्व भरतीचे संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दलही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.